जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो महाराज। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो महाराज।
हनुमान जयंती तथा भागवत सप्ताहानिमित्त अड्याळ नगरीमध्ये होणाऱ्या सर्वधर्म सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये लग्नबद्ध होणाऱ्या वधूवरांना हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री शिवशंकर मुंगाटे, सरपंच, ग्रामपंचायत अड्याळ.
नमस्कार, मी शिवशंकर मुनघाटे, सरपंच, ग्रामपंचायत अड्याळ. आज हनुमान जयंती निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे भागवत समितीमार्फत या ठिकाणी होत असलेल्या विवाह सोहळ्यानिमित्त सर्व नवदाम्पत्यांना शुभेच्छा. आणि 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे अड्याळवासियांना नम्र विनंती की पाणी जपून वापरावं आणि आपला परिसर स्वच्छ ठेवावा, असे सर्वांना विनंती आणि सर्वांना शुभेच्छा.